एक नंबर तुझी कंबर. थांबा सांगते, मी आज गाणं का म्हणायला लागलेली येते, कारण का हे असलं चमचमीत खाऊन का नाही कंबर तर राहणार नाही, त्याचा कंबराच होणार आहे. मला हे माहिती आहे आणि ते तसंच झालेलं आहे बरं का. काल आमच्या चुलत सासूबाईंची गाई आली, तिला mulgi zali ho. आणि त्याचं जे पहिलं चीक असतं, म्हणजे पहिलं जे दूध असतं त्याच्यापासून खरवस बनवतात आणि ते मला दिलेलं होतं त्यांनी, म्हणून मी खरवस बनवलेलं. रात्री लाईव्हला खरवसची रेसिपी दाखवलेली आहे. जे जे जॉईन होते त्यांना ती रेसिपी पाहायला मिळालेली आहे. काळजी करू नका, तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या ह्या shorts च्या खाली मी त्याची लिंक टाकते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकताय. गाईच्याच दुधाची मी खरवस बनवलेलं आणखीन एकदा. एवढं भारी झालेलं का नाही खरवस हे. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं, थंड करून घेतलं आणि नंतर याच्या वड्या बघा किती मस्त अशा पडल्या. आणि आहो ना कवा एकदा खायला देते आणि मला हे कवा सांगते अरे वा भारी झाले असं मला झालेलं. आहोंसाठी टिफिनला पण सकाळी दिलेलं होतं बरं का. चला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आता पटपट.